जो राम को लाए आहे हम उनको लाएंगे असा संकल्प करून धर्मरक्षक अंबादास गोरंटला मित्र परिवाराच्या वतीनं बुधवारी कार्यसंकल्प मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात शेकडो युवक सहभागी झाले होते माझा देव देश आणि धर्म सुरक्षित राहावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा एकदा राजसत्तेवर बसले पाहिजेत यासाठी शहर मध्य मतदारसंघातून सर्वात मोठा मताधिक्य देण्याचा संकल्प या मेळाव्यात करण्यात आला नीलमनगर येथील मातोश्री सांस्कृतिक भवन येथे हा मेळावा घेण्यात आला या मेळाव्यात धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांचे प्रमुख मार्गदर्शन झाले आजची लोकसभा निवडणूक एक धर्मयुद्ध आहे या धर्मयुद्धात आपण प्रत्येकाने सहभागी होऊन आपले योगदान द्यायचे आहे माझ्या देशाची सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी माझा देव देश धर्म सुरक्षित राहण्यासाठी माझी माझे माता आणि भगिनी सुरक्षित राहण्यासाठी आपले एक मत प्रभावी ठरणार आहे त्यामुळे आपण प्रत्येकानी हिंदुत्वासाठी मतदान करावे असे आवाहन अंबादास गोरंटला यांनी केले आहे याप्रसंगी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक रवी कुमार बोल्ली हिंदू राष्ट्रसेना शहर प्रमुख रवी गोणे बजरंग दल बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी हिंदू राष्ट्रसेना शहर संघटक आनंद मुसळे मोची समाजाचे युवा नेते प्रकाश आसादे पद्मशाली समाजाचे युवा नेते हणमंतु श्रीराम मार्कंडेय जनजागृती संघाचे शेखर राचरला, वासु दोरनाल मार्कंडेय एम आर संघटनेचे निखिल इट्टम अमोल इंदापुरे प्रमोद यलगेटी आदींची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीधर आरगोंडा यांनी केले आहे देता येत नाही त्यासाठी पुन्हा सर्वांना विनंती करतो हे करण्यात करण्यासाठी नाही हिंदू हिंदू धर्मातील हिंदुत्वादी कार्यकर्त्यांचा ताकद दाखवण्याचं हे एक वेळ आहे आणि हे वेळ कसा आहे तर हे युद्ध पातळीचं वेळ आहे या युद्ध पातळीच्या वेळामध्ये कुठलाही हिंदू घरी न बसता माझं देव देश धर्म सुरक्षित करणाऱ्या लोकांचा हितामध्ये मतदान मिळेल

पूर्वा परिवाराचे संस्थापक पूर्वा डिस्ट्रीब्युटर सह अनेक फर्मचे संचालक जिद्द चिकाटी मनमिळावू दानुशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक, हार्दिक शुभेच्छा श्रीधर मामा आपल्याला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्यूटर्स परिवार समस्त सदस्य व सेवक वर्ग